तसा भाजपचा निवडणूक मोर्चा आहे, जे निवडणूक आयोग, आणि भाजपचा न्यायालय मोर्चा आहे, जो ज्युडिशरी. त्यामुळे अदृश्य नाही आहे, सदृश्य आहे.
अदृश्य आहेत.
तुम्हाला काय वाटतं की अरे यादव नावाचे जज बजरंग दलाच्या कार्यक्रमात, बजरंग दल हे 100% इन अँड आउट टेररिस्ट म्हणू शकतो ऑर्गनायझेशन, तर त्या प्रकारच्या ऑर्गनायझेशनच्या कार्यक्रमाला जातात.
नावं माहिती नाहीत फक्त. हो, अलाहाबाद हायकोर्टात. हो.
अनेक जज जाण्यात म्हणजे जवळपास ते त्यांच्याबरोबरच असतात. तुम्ही जर सर्व्हिलन्स केलं तर तुम्हाला लक्षात येईल की ज्युडिशरीतले 90% जजेस हे तुम्हाला न्याय मिळेल, निकाल लागेल केसचा, पण तुम्हाला न्याय मिळेल ते अशी शक्यता नाही. कारण मूलतः RSS ही ब्राह्मणवादावर उभी असलेली संघटना आहे आणि ब्राह्मणवादाला ज्युडिशियल कॅरेक्टर नाही. सी, जेव्हा तुम्ही जन्मजात श्रेष्ठत्व आपल्याकडे घेता तिथे ज्युडिशियल कॅरेक्टर संपतं.
तिथेच ज्युडिशियल नाही राहत.
त्यामुळेच चंद्रचूड असे वागू शकतात, लक्षात घ्या. त्यामुळे ज्युडिशियल कॅरेक्टर नसलेल्या लोकांकडून तुम्ही म्हणजे हे तर ब्रिटिशांनी 1919 साली लिहून ठेवलंय की ब्राह्मणांना ज्युडिशियल कॅरेक्टर नाही म्हणून. अर्थात नंतर ब्रिटिशांनी त्याच्यात तडजोड केली म्हणण्यामध्ये की त्यांना जज बनवू नये वगैरे, पण नंतर तडजोड केली.